धारणी तालुक्यात हजारो दिव्यांग आपले संघर्षमय जीवन जगत आहे. बहुतांश दिव्यांगांना शासनाकडून मिळणारा शासकीय योजनांचा लाभ सुद्धा मिळत नसल्याचे आकडे आहे. अशा परिस्थितीमध्ये दिव्यांगांचे जीवन जगणे कठीण झाले आहे. यालाच अनुसरून महाराष्ट्र जनक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष मन्नालाल दारशिंबे यांनी धारणी तहसीलदार यांना निवेदन सादर करून तालुक्यातील संपूर्ण दिव्यांगांना अंत्योदय राशन कार्ड देण्याबाबत मागणी केली आहे. धारणी तहसीलदार अनिल नाडेकर यांना निवेदन सादर करून मन्नालाल दारशिंबे यांनी अंत्योदय कार्डाचा संपूर्ण लेखाजोखा घेऊन ज्यांच्याकडे ट्रॅक्टर, गाड्या, महागडे मोबाईल आणि पक्के घर आहेत अशांना अंत्योदय यादीतून काढण्यात यावे, तसेच जे खरोखर गरीब आहे त्यांना अंत्योदयमध्ये टाकून विशेष लाभ देण्याबाबत मागणी करण्यात आली आहे. प्रामुख्याने दिव्यांगांना अंत्योदय यादीमध्ये त्वरित समाविष्ट करून त्यांना सहकार्य करण्याबाबत मागणी प्रामुख्याने महाराष्ट्र जनक्रांती सेनेकडून करण्यात आली आहे. निवेदन सादर करतेवेळी महाराष्ट्र जनक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष मन्नालाल दारशिंबे, राजू पटोरकर व शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. सोबतच बहुतांश दिव्यांग सुद्धा आपले निवेदन सादर करण्याकरिता आले होते. हे विशेष. आता स्थानिक प्रशासनाने त्वरित अंत्योदय यादीचे बारकाईने निरीक्षण करून ज्यांना अंत्योदयाचा लाभ देण्याची गरज नाही त्यांना यादीतून वगळून दिव्यांगांना अंत्योदय यादीत समाविष्ट करण्याची सक्त गरज आहे. सदर कार्यवाही स्थानिक प्रशासनाकडून केव्हा केली जाते हे महत्त्वपूर्ण बाब ठरणार आहे.
आज हम तहसीलदार कार्यालय में दिव्यांग जो अपंग लोग इनके निवेदन लेके आए. आपको बताना चाहते हैं आपके चैनल के माध्यम से कि केंद्र सरकार का शासन निर्णय है इक्कीस जनवरी दो हज़ार इक्कीस का, आज तक इस मेलघाट की भूमि में अमल बजौनी नहीं हुए. अमल बजौनी इसलिए नहीं हुए, अमल बजौनी के जो दोष है, दोषी जो है यहाँ के अधिकारी तो है ही है, उसके साथ साथ में इस क्षेत्र के जनप्रतिनिधि भी है. जनप्रतिनिधि यहाँ के रूल रेगुलेशन का अध्ययन नहीं होने की वजह से इस तरह के गोर गरीब आज अपने हक और अधिकार से वंचित है. इनकी लड़ाई हम लड़ेंगे और इन जनप्रतिनिधियों और यहाँ के अधिकारियों को इनकी ही भाषा में और इन्हीं की तरह में हम जवाब देने के लिए सक्षम हैं.
तस्मीन शेखसह सुलेमान मेमन व जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.